तुझसाठी मरण ते जनन, तुझ वीण जनन ते मरण, असे आपल्या मातृभूमीविषयीचे निस्सीम प्रेम व्यक्त करणारे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची आज जयंती. स्वातंत्र्यवीर सावरकर भारतीय स्वातंत्र्य चळवळीतले एक तेजस्वी पर्व. बालपणीच त्यांच्या मनात राष्ट्रप्रेम रुजले. लोकमान्य टिळकांच्या विचारांनी त्यांना नवी दिशा मिळाली. छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे प्रेरणास्त्रोत होते. इंग्रजांच्या अन्यायकारक राजवटीविरोधात सशस्त्र क्रांती हाच प्रभावी मार्ग आहे हे त्यांनी जाणले. इंग्लंडमध्ये शिक्षण घेत असताना इंग्रजांविरोधात लढण्यासाठी त्यांनी क्रांतिकारी विचारांच्या तरुणांना संघटित केले. इंग्रजांनी त्यांच्यावर देशद्रोहाचे आरोप केले. त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा सुनावून अंदमान येथे ठेवले. तिथल्या कारागृहात अनन्वित अत्याचार सहन करत त्यांनी स्वातंत्र्याची मशाल पेटवत ठेवली. आपल्या तेजस्वी लेखणीतून अजरामर कलाकृती लिहिल्या. अंदमानच्या नरकातून सुटका झाल्यानंतर इंग्रजांनी त्यांना रत्नागिरीत नजरकैदेत ठेवले. देशाच्या स्वातंत्र्या इतकेच समाज स्वातंत्र्यही महत्वाचे आहे हे त्यांनी जाणले. त्यांनी समाज सुधारणेचे व्रत हाती घेऊन जातीभेद, विषमता, अस्पृश्यता आणि अनिष्ट रूढी परंपरांचा विरोध केला. हिंदुत्वाची व्यापक संकल्पना मांडत हिंदू समाज एकसंघ व्हावा ही त्यांची भूमिका होती. लेखणी आणि अमोघ वाणी याची देणगी लाभलेल्या सावरकरांनी अनेक सभा गाजवल्या. तरुणांना स्वातंत्र्य चळवळीत येण्यासाठी प्रोत्साहित केले. मराठी भाषेवर त्यांचे प्रभुत्व होते. मराठी भाषेचा आग्रह धरत त्यांनी भाषाशुद्धीची चळवळ सुरू केली. परकीय भाषेतून मराठीत शब्द न घेता त्यांनी मराठीत प्रतिशब्द तयार केले. स्वातंत्र्यवीर सावरकरांचे साहित्य, विचार, कार्य हे अजरामर असून पुढील पिढ्यांना कायम प्रेरणादायी ठरणारे आहे. आयुष्यभर देव, देश, धर्मासाठी त्यांनी देह झिजवला. अशा थोर युगपुरुषाला जयंतीदिनी कोटी कोटी नमन.